योजना निवडणुकीपूर्वी जाहीर केली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना उर्फ लाडका भाऊ योजना ही योजना म्हणजे युवकांचं शुद्ध फसवणूक आहे अध्यक्ष ही योजना कशासाठी सुरू केली कुणी मागणी केली होती सुरू केल्यानंतर दहा लाख फॉर्म आले दहा लाखातले पाच लाख निवडण्यात आले त्यानंतर एक लाख सव्वीस हजार लोकांना एंटर्नशिप देण्यात आली एंटर्नशिप म्हणजे त्यामध्ये स्टायफंड आणि ट्रेनिंग आणि अचानक निवडणूक झाली की योजना बंद करण्यात आली म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारची योजना होती का आणि मग या लोकांची फसवणूक केली का लोक एमटेक आमच्या परभणी जिल्ह्यातले मुलं एमटेक हा कोर्स सोडून हे नोकरीसाठी जॉईन करण्यासाठी आमच्या परभणीमध्ये आहे सहा महिन्यामध्ये में त्यांना जॉईन करण्यात आलं आणि अचानक ही योजनाच बंद करण्यात आली आणि उत्तरामध्ये साफ फसवणूक हे युवकांची करण्यात आलेली आहे अध्यक्ष महाराज माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे यामध्ये इतके मोठे आय टी आय ट्रेनिंग देऊ तसे ट्रेनिंग देऊ मुख्यमंत्री कौशल्य योजना पंतप्रधान कौशल्य योजना ग्रामीण स्किल डेव्हलपमेंट हे आमचा काहीच ह्या अर्थ नसलेल्या रद्दी आम्हाला देण्यात आलेली आहे आमचा प्रश्न एवढाच आहे की योजना तुम्ही चालू ठेवणार का हे जे मुलं आहेत एक लाख तेवीस हजार किंवा सव्वीस हजार ह्या लोकांना तुम्ही इंटर्नशिप जी पूर्ण झालेली यांना तुम्ही विद्यावेतन देणार का आणि ही योजना पुढच्या काळापर्यंत पर्यंत चालू ठेवणार का काही फक्त तुमची निवडणुकीची फसवणुकीची घोषणा एवढाच माझा प्रश्न आहे महोदय माननीय अध्यक्ष सन्मानिय सदस्य राहुल पाटील साहेबांनी जे विचारलं जे त्याने सांगितलं त्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो त्यांच्या त्याने सांगितलं की कोणाने मांग केली होती तुमची मागण्या होती का बेरोजगारी साठी काय करायच्या कशासाठी केला कशासाठी केला म्हणे बेरोजगारासाठी पूर्वी एक योजना होती ते योजना त्याने बंद केली दोन हजार सात ला दोन हजार सातच्या नंतर बेरोजगारसाठी एकही योजना नव्हती होती हा योजना कधी फसवणूक योजना नव्हती होती पूर्वीपासून हा योजना प्रशिक्षण साठी रोजगारसाठी नाही आणि हा योजना पूर्वी सहा महिन्यासाठी केली होती चे पूर्वी इलेक्शनचे नंतर बंद केली का नाही केली काय केला ते पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष मोदय या वेळेचे पुरवणी मांगामध्ये माननीय वित्त मंत्री इथे बसले त्याने चार कोटी रुपया या वेळेचे पुरवणी मागामध्ये या योजनासाठी दिले ज्या योजनासाठी चारशे कोटी रुपये दिले असेल त्या योजना काय बंद होणार का त्याने सर्व पत्र सर्व जे काही सरकारी नियम आहे सरकारीचे पत्र ते वाचा माननीय अध्यक्ष महोदय ते सांगता की यामध्ये जे जवाब मध्ये जे लिहिले त्यांचा काही उपयोग नाही त्यांच्यासाठी असेल की त्यांच्यासाठी काही उपयोग नाही पण महाराष्ट्राचे लोकासाठी उपयोग आहे महाराष्ट्राचे लोकासाठी आय टी आय मध्ये केलेले नवीन सर्व न्यू एज कोर्सेस पॉप्युलर कोर्सेसचा उपयोग आहे माननीय अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचे आय टी आय मध्ये आपण सर्व ठिकाणी आता एक नवीन शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे माननीय प्रधानमंत्री त्यांचे उद्घाटन झाला प्रथम बॅच मध्ये पचपन हजार विद्यार्थ्यांनी त्यांचा लाभ घेतला त्यांचा उपयोग महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे माननीय अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वरोजगार योजना अशी सुरू केली आहे त्या योजना मध्ये पाच लाख बेरोजगाराने प्रथम वर्षी लाभ मिळणार आहे त्याच्यासाठी उपयोग नसेल पण महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे न भूतो ना भविष्यतो महाराष्ट्र मध्ये माननीय देवेंद्र फडणवीस जी माननीय एकनाथदाजी माननीय अजित दादा नेतृत्व नेतृत्वामध्ये रोजगार साठी जे काय केलेलं आहे आज पर्यंत केलेलं नाही ते केले घोषणा केली आहे प्रयोगामध्ये लाल अंमलबजावणी पण होणार उत्तर आलं उत्तर आलं काय ही योजना आपण चालू ठेवणार का माझा एवढाच प्रश्न आहे चला ही योजना आपण चालू ठेवणार का माननीय अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदय मे स्पेसिफिकली सांगितला या वेळेचे बजेट मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अरे ऐकून तरी घ्यावा तुम्ही ते विचारलं मी जवाब देतो ना तुम्ही जे विचारलं त्याचे जवाब देतो ना माननीय अध्यक्ष महोदय यावेळीचे बजेट मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ एकनाथराजे शिंदे आणि माननीय वित्त मंत्री अजित दादा पवार याने या योजना या चारशे अठरा करोड रुपयाचा प्रावधान केलाय या योजना सुरू राहणार आहे लक्षवेधी क्रमांक सतरा श्री अमित साडम अध्यक्ष साडम नाही नाही झालं लक्षवेधी क्रमांक सूत्र आलाय त्यांनी दोनदा उत्तर दिलं त्यांनी त्यांनी तुमच्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर दिलेले आहे नाही नाही अध्यक्ष मग लक्षवेधी क्रमांक सतरा मंत्री मोदय चला अध्यक्ष क्रमांक शासनाने सुरू केलेल्या असलेल्या मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजने संदर्भामध्ये ही लक्षवेधी असून माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा अकरा महिन्याचे प्रशिक्षण संपल्यानंतर या युवांना रोजगार व स्वयंरोजगारक्षम बनवण्यासाठी शासनाद्वारे काय विशेष उपाययोजना करण्यात येणार आहेत हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज एक मिनिट एक मिनिट एक मी हा माननीय अमित साटम साहेब आमचे पार्टीचे अध्यक्ष आहे त्याने अतिशय चांगले प्रश्न विचारला मी त्यांच्या एक दोन मिनिटामध्ये जबाब देतो त्याने जे जवाब दिला योजनाचा काय होणार मी जवाब दिला आता त्याने जे जवाब दिला की ते योजना एक वेळा ते अकरा वर्ष इगारा महिने पूर्ण केले नंतर त्या विद्यार्थ्याचा काय होणार तर माननीय अध्यक्ष महोदय हा जे सरकार आहे हा सरकार लोकांची सरकार आहे हा सरकार युवक युवती रोजगारसाठी नेहमी प्रयत्न करता एक सहा पॉइंट आता आम्ही आता आज येथे घोषणा करतो हा जे अकरा महिन्या ज्याने पूर्ण केल्या त्याच्यासाठी या सरकार नवीन काय करणार अकरा महिना पूर्ण झाल्यानंतर एक प्रत्येक औद्योगिक संस्था अल्पकालीन अभ्यासक कर्म सुरू केलाय अल्पकालीन अभ्यासक प्रत्येक चार सो आय टी आय मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक आय टी आय सुरू केलाय त्यामध्ये दहा प्रतिशत रिजर्वेशन फ्री ऑफ कॉस्ट या जे विद्यार्थी त्याने देण्यात तरी घ्यावा अरे ऐकून तरी घ्यावा सहा एक झाला ऐकून तरी घ्यावा कधीतरी कधीतरी अप्रिशिएट करावा माननीय अध्यक्ष मोदय जे आम्ही मुख्यमंत्री स्वरोजगार योजना आता मी ते सांगितली एक लाख विद्यार्थ्याने दर पाच लाख विद्यार्थ्याने दरवर्षी आपण पाच लाख रुपयाचे लोन तीन पर्सेंट चे दरवर देणार आहे फक्त लोन नाही आहे त्यासाठी प्रत्येक आय टी आय मध्ये आपण इनोव्हेशन सेंटर उभा करणार आहे प्रत्येक आय टी आय मध्ये एक मेंटरशिप ग्रुप उभा करणार आहे प्रत्येक आय टी आय चे बरोबर आपण एक ऑनलाईन क्वेश्चन तयार केला आहे त्यामध्ये दहा प्रतिशत रिझर्वेशन हे जे एक लाख सतरा हजार विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण प्रायोरिटी रिझर्वेशन ठेवलंय माननीय अध्यक्ष महोदय या नंतर जे काही एक लाख सतरा हजार विद्यार्थी आहे त्यांना आपण उद्योग विभागाकडे त्यांच्या उद्योग सह बायफर्केशन करून त्यांची लिस्ट इथे पाडून जिथे वॅकन्सी असेल त्याने प्रायोरिटी म्हणजे त्या इंटिमेशन मिळेल माननीय अध्यक्ष महोदय त्याशिवाय कर्नाटकाची धरतीवर आपण इथे मॅच मेकिंग पोर्टल तयार केलं आहे अरे पण त्यांचा प्रश्न तुमचा प्रश्न गेला आता आम्ही साठमजी उपाययोजना विचारता माननीय अध्यक्ष महोदय हा पुढच्या अधिवेशन मध्ये विचारा पुढच्या अधिवेशन मध्ये विचारा चला चला पुढे जाऊया बोलायला मंत्री महोदय उत्तर झालं का पुढे जाऊया मंत्री महोदय आपलं उत्तर झालं का पुढे जाऊया नाही अध्यक्ष महोदय हे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी जे होते मागच्या विधानसभेच्या आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सध्याचे आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणजे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब दोघांचे व्हिडिओ आहेत की आम्ही ह्या अकरा महिन्यानंतर यांना महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये कायम करणार असे व्हिडिओ आहेत ते सक... आहेत बघितलेले आहेत मी तुम्हाला दाखवतो आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय अशा पद्धतीनं त्यांना नका मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थींचा विश्वासघात करून आता त्यांना तोंडावरून तोंडावरून हात फिरवण्याचा कार्यक्रम जो चालू आहे तो अध्यक्ष महोदय थांबून त्यांना कायम सेवेत सरकार कधी घेणार मंत्री महोदय उत्तर दे बघा दहा एकोणचाळीस झाले ना बघा राहिलेल्या लक्षवेधी ऐका योगे साहेब राहिलेल्या लक्षवेधी या राहून जातील ऐकून घ्या नाही नाही समजून घ्या माझी गोष्ट घ्या बोला हा तुम्ही घेताय बॉम घ्या बसा तुम्ही मी मला द्या पाहिजे आपण पंचवीस लक्ष विधी सव्वीस लक्ष विधी लावा आमच्या काही हरकत नाही अध्यक्ष महाराज आपला अधिकार आहे पण आपण तिकडे बसून जर लक्षवेधीला न्याय मिळणार नसेल तर अध्यक्ष महोदय दे सव्वीस लक्षवेधीचा काय उपयोग नाही म्हणून विनंती आहे सभागृहात आम्ही सुद्धा चौथ्यांदा निवडून आलो आहे आम्ही अशी सव्वीस लक्षवेधी कधीच पाहिली नाही आणि आपण जर असाच अन्याय करणार असाल अध्यक्ष मोदय हे बरोबर नाही आहे आपण न्यायाच्या आसनवर बसले आहेत योग्य अयोग्य केवळ आपण ठरू शकतो असं नाही अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक अठरा लक्षवेधी क्रमांक अठरा महोदय लक्षवेधी क्रमांक अठरा हा बोलाय माझ्या अध्यक्ष महोदय माझ्या प्रश्नाला उत्तर देऊ दे मग वडेट्टीवार साहेब विचारतील तो पुढचा प्रश्न आणि तुम्हाला अध्यक्ष महोदय घाई करता येणार नाही साठम यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न काढलाय पक्षाचा अध्यक्ष असून देखील विचाराष्ट्राच्या अध्यक्ष महोदय या आपण सगळेजण सभागृहातल्या लोकांच्या भावना काल तरुणांनी प्रचंड मोठं ते आंदोलन केलं मी तुम्हाला सांगतो त्या पोरांना एक मिनिट त्या पोरांना प्रचंड मारण झाली पोलिसाकडून काय मागणी होती आम्ही अकरा महिने काम केलं आणि आम्हाला अकरा महिन्यानंतर त्या पोरांना की आम्हाला रेग्युलर करा नाही तर पुढचे तरी अकरा महिने द्या आम्ही काम केलंय निवडणुकीत काम केलंय हे सरकारला सरकारने आणलेली योजना आहे पुन्हा हे सरकार, सरकार, सरकार आलंय ना दुसरं जर सरकार आलं असतं तर ठीक आहे त्यांचा आग्रही नसता त्यांच्या भरोशावर हे सरकार आलं आणि आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांनी जर म्हटलं की आम्हाला आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की हे मुलांना मी शिंदे साहेबांचा स्टेटमेंट तुम्हाला सांगून वाटल्यास मी पाठवतो मी त्यामध्ये कुठेच चूक नाही ते म्हणालेत की आम्ही यांना रेग्युलर करणार आम्ही यांना पुढे रोजगार देणार असं ते म्हटलेत बघा म्हणजे मी खोटं बोलतोय नाही नाही असं नाही समा असं असं नाही राजे हे असं त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचं नाव त्यांनी घेतलंय तुम्ही रेकॉर्ड काढून बघा असं कुठेही ते रेकॉर्ड वर बोललेले नाहीत ती योजना लागू केली या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीनं विचार करू यांच्या बाबतीत आम्हाला सहानुभूती आहे यांना अकरा महिन्यासाठी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक देऊ हेच बोललेले आहे भविष्यात परमनंट करू अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य तुम्ही सांगू नका चला आता आपण पुढे जाऊया लक्षवेधी क्रमांक अठरा नाही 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 लक्षवेधी क्रमांक ना, अठरा नाही मंत्री महोदय नाही ना, ना, लक्षवेधी क्रमांक अठरा लक्षवेधी क्रमांक अठरा अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे या उत्तर द्याप्रमाणे उत्तर द्या अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे तुम्हाला देतो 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 अरे बाबा त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे ना साहेब त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे अगोदरची पण लक्षवेधी तीच होती राहुल पाटलांची त्यांनी तिन्ही वेळा सविस्तर उत्तर दिलेलं आहे ना दिलं त्यांनी उत्तर आता आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का ठीक आहे आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का मंत्री महोदय उभे झाले नाही साहेब त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे आणि सविस्तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे राहुल पाटला साहेबांच्याही लक्ष्मीजीला उत्तर दिलं आहे त्यांनी तेही उत्तर दिलं आहे आता आपण पुढे गेलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हरकत आहे हो अध्यक्ष चला अध्यक्ष महोदय चला बोला बोला अध्यक्ष महोदय भास्कर साहेब आपण खाली बसा हो भास्कररावजी खाली बसा भास्कररावजी खाली बसा आपण बोला बोला जयंत आपण अध्यक्ष महोदय मी विचारलेल्या प्रश्नाला मंत्री मोदयांनी उत्तर दिलेलं नाही ज्यांना प्रश्न विचारला त्याऐवजी दुसरेच मंत्री उत्तर द्यायला लागलेले आहेत कि चुकीची प्रथा महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही सुरू करताय ज्यांना प्रश्न विचारला त्याने उत्तर द्यावं आम्ही शांतपणे प्रश्न विचारला ज्यांनी उत्तर देण्याची त्यांची कुवत असताना त्यांना अंडरमाइन करून दुसरे मंत्री उभा राहतात त्या मंत्र्यांचाही अपमान आहे आणि वडेट्टीवार साहेब मगासपासून हात करतायत वडेट्टीवार साहेब आणि नाना पटोले हा प्रश्न महत्वाचा आहे दोन मिनिटं आपण वाढवा सभागृहाची आणि या दोघांचे प्रश्न घ्या बोला हा ठीक आहे विचार करू विचार करू भविष्यात असं तर म्हटलंय ना चला, आता है पा, है पा, चला। हा विषय पुढे बघा हे बघा हा काय पद्धत आहे ही काय पद्धत आहे सांगा आता कोणता नाही नाही वेगळं काही वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं त्या बक्षीस होत त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचं पुढेच भविष्य अंधकारमय आहे का मागू नये त्यांनी अक्क पुढते असं म्हटलं गेलं याचा विचार करू आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार याचं उत्तर द्या ना चला उत्तर अकरा महिने झाले उत्तर आणि या भविष्यात पाच वर्ष पूर्ण झाल्यावर पाच वर्ष पूर्ण झाल्यावर मंत्री महोदय उत्तर देत आहेत त्यापेक्षा यांच्या योग शिक्षण प्रशिक्षण या सकारात्मक उत्तर देत आहेत आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशन चा आलेला आहे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे चारशेच्या वर चारशेच्या वर असलेल्या या आय टी आय मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनींना ज्यांना आपण प्रत्येक शक्ति म्हणून घेत आहोत हो नाना हो विजयराव हो नाना अरे बाबा ओ विजयराव राव पॉइंट ऑफ प्रोसिजर म्हणतो अरे विजयराव राव नाना ऐका ना जरा आता हे लोकांना भला होणार आहे माझ्या प्रश्नातून मारत होता प्लीज ऐका दोन मिनिटं ऐका अध्यक्ष महोदय डिजिटायझेशनचा या वेळेमध्ये तुमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर होता ना मध्ये आपण त्या आय मध्ये सगळ्यात आपला पॉइंट ऑफ प्रोसिजर होता ना पॉइंट प्रोसिजर होता आपला अध्यक्ष मध्ये मी आता लक्ष्य बोलतो आपण कशाबद्दल बोलताय पॉइंट ऑफ प्रोसिजर बोलताय ना नाना पॉइंट ऑफ प्रोसिजर नाही लक्ष्य विधीवर नाही उत्तर द्या उत्तर द्या माननीय अध्यक्ष महोदय हा फार महत्वपूर्ण विषय अरे माननीय ज्येष्ठ सदस्य आणि जयंत पाटील साहेब आणि विजय साहेबने प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने प्रश्न विचारले माननीय माननीय अध्यक्ष महोदय एक शांतताने शांतताने ऐका महत्त्वाचा प्रश्न आहे हा मी कबूल करतो पण तुम्ही शांततानं ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे एक तुमच्या शासन होता तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी बेरोजगारासाठी होती एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिनट एक, एक मिनट एक जयेंद्र पाटील साहेब आपण फार इंटेलिजंट आहे आपण फार इंटेलिजंट आहे माझ्या पण ऐका दो मिनिट तुमची तीनसो रुपया तुम्ही महिन्याच्या देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही छत्तीस रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले माननीय अध्यक्ष महोदय तुम्ही ते योजना पण बंद केली माननीय माननीय जवाब तरी देऊ उत्तर राहिला तुम्ही एकही योजना बेरोजगारीसाठी रोजगारसाठी ठेवली नाही माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगारसाठी अरे अरे पण विजय वडेटी साहेब ऐकून तरी घ्यावा जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब अच्छा मला जवाब कोण होऊ द्या नंतर तुम्ही उत्तर द्यावा माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगार साठी एम्प्लॉयमेंट साठी ना होती हा फक्त प्रशिक्षण साठी होती आणि प्रशिक्षण दिला छान महिन्यासाठी होती नंतर पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष महोदय या योजनामध्ये जे विद्यार्थ्याने भाग घेतला त्यांच्या नंतर काय हा महत्वाचा प्रश्न आहे त्यासाठी आम्ही उपाय योजना केली आहे मी वाचत होते परत ते पटलावर ठेवून तयार आहे प्रत्येक विद्यार्थी लाभ घेऊ शकता योजना बंद केली पासून सुरू झाली आहे ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय एक जनवारी पासून ज्या योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतला आहे त्याच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे ते अंमलात एक लक्षवेधी जोडपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे महोदय मी आपल्या अनुमतीने नियम पाच लक्ष्यवेधी लक्षवेधी जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवतो नियम एकशे पाच अन्वय लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले सत्र समाप्तीनंतर सन्मान्य सदस्यांना लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र वितरित करण्यात येईल सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल